विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर महायुतीची सत्ता स्थापन झाली, परंतु महायुतीमध्ये तीन सत्ताधारी पक्ष असल्यामुळे यांच्यामधील धुसफूस कायमच चव्हाट्यावर आलेली दिसली. राज्यात महायुती सत्तेत असताना शिवसेना आणि भाजपमधील संबंध बिघडू लागले आहेत. तर भाजप पक्ष शरद पवार यांच्याशी चांगले संबंध बनवण्याचे प्रयत्न करत आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. 2014 ते 2019 सारखेच देवेंद्र फडणवीस 2024 मध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर शिवसेनेची गळचेपी झालेली आहे का? महायुतीमध्ये एकनाथ शिंदे हेच घेरले जात असल्याचं म्हटलं जात आहे. चला तर हे सर्व मुद्दे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहू. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर आपण ही माहिती मुद्दे पाहूयात. मुद्दा क्रमांक 1, भाजप पक्ष शरद पवार यांच्याशी चांगले संबंध बनवण्याचे प्रयत्न करत आहे का? तर दिल्लीत साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर शरद पवार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी एकत्र आले आणि त्यांच्या देहबोलीची चर्चा महाराष्ट्रात रंगली. ज्या पंतप्रधान मोदींनी लोकसभेच्या निवडणुकीसाठी शरद पवारांवर खालच्या भाषेत टीका केली होती, त्याच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शरद पवारांसाठी खुर्ची पकडून ठेवणं तसंच त्यांच्यासाठी पाण्याचा ग्लास भरणं, त्यामुळे आता पवारांच्या प्रती मोदींचा भाव का बदललेला आहे असा सवाल महाविकास आघाडीतील संजय राऊत यांनी उपस्थित केला. व्यासपीठ होतं मराठी साहित्य संमेलनाचं, सभागृहात गर्दी होती साहित्यप्रेमींची, पण लक्ष वेधलं ते मंचावरील दोन दिग्गज नेत्यांनी. त्यामागचं कारणही तसंच होतं. देशाचं आणि राज्याचं राजकारण आपल्या कृतीतून फिरवायची ताकद असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शरद पवार या व्यासपीठावर एकत्र आले होते. राजकारणात कोणी कुणाचा कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो असं म्हणतात, त्यामुळे एकमेकावर टोकाची टीका करणारे, एकमेकापेक्षा पूर्णपणे राजकीय विचारधारा जपणारे नेते जेव्हा एकत्र येऊन एकमेकाप्रती स्नेहभाव दाखवतात तेव्हा राजकीय चर्चा मोठ्या प्रमाणात होत असतात. आता मुद्दा क्रमांक 2, 2014 ते 2019 सारखेच देवेंद्र फडणवीस 2024 मध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर शिवसेनेची गळचेपी झालेली आहे का? एकनाथ शिंदे यांनी मला हलक्यात घेऊ नका, नाहीतर टांगा कधीही पलटी होऊ शकतो असं विधान केलं होतं. त्यामुळे भाजप पक्ष आणि एकनाथ शिंदे शिवसेना यांच्यातील ताणलेले संबंध पुन्हा एकदा सर्वांना दिसू लागलेले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या अशा वक्तव्यामुळेच भाजप पक्ष शरद पवार यांच्याशी चांगले संबंध करण्याचा प्रयत्न करत आहे असा सवाल सर्वांना पडला आहे. 2014 ते 2019 या कालावधीत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना सत्तेत सोबत असलेली शिवसेने कायमची नाराज होती. त्यावेळी उद्धव ठाकरेंची शिवसेना सत्तेत धाकटा भाऊ होती. मुख्यमंत्रीपद भाजपकडे असल्याने शिवसेनेची अस्वस्थता वाढत होती. सेनेचे मंत्री खिशात राजीनामे घेऊन फिरत होते. आता अगदी खिशात राजीनामे नसले तरी सेनेत अस्वस्थता आहे. परंतु 2025 मध्ये केवळ ठाकरेंची जागा एकनाथ शिंदेंनी घेतलेली आहे. मुख्यमंत्रीपदी पुन्हा फडणवीसच आहेत. 2024 मध्ये शिवसेना भाजप विधानसभा निवडणूक स्वबळावर लढले. भाजपने 105 जागा जिंकल्या होत्या. शिवसेनेने 63 जागावर बाजी मारली होती. सत्ता स्थापनेसाठी 145चा आकडा असल्यानं भाजपला सेनेची गरज होती. त्यामुळे सेनेची बार्गेनिंग पॉवर वाढली होती. पण शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला आणि राज्यात भाजपचं सरकार आलं होतं.
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. मग आता तोच खेळ पुन्हा सुरू झालेला आहे का असा प्रश्न सर्वांना पडतो. 2014 ते 2021 या कालावधीत सत्तेत असूनही शिवसेनेची कुचंबना झाली होती. आता तशीच परिस्थिती पुन्हा निर्माण झालेली आहे. शिंदेंनी मुख्यमंत्री असताना घेतलेले अनेक निर्णय मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीस यांनी रोखलेले आहेत. काही निर्णय बदललेले आहेत तर काही निर्णयांच्या चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत. शिंदे मंत्रिमंडळाच्या बैठकांना वारंवार अनुपस्थित राहत आहेत, त्यामुळे भाजपनं रणनीतीच बदललेली आहे. तर मला हलक्यात घेऊ नका, टांगा कधीही पलटू शकतो असं विधान शिंदेंनी काही दिवसापूर्वीच केलं होतं. मुख्यमंत्रीपद सोडावं लागल्यानंतर उपमुख्यमंत्री झालेले शिंदे सातत्याने त्यांची नाराजी दाखवून देत आहेत. शिंदेंच्या राजकारणाला शह देण्यासाठी भाजपनं शरद पवारांसोबतचे संबंध सुधारण्यावर भर दिला आहे. दुसरीकडे महायुतीत देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांचे संबंध उत्तम आहेत. महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांनी शरद पवारांसोबतचे संबंध सुधारण्याचे प्रयत्न सुरू ठेवलेले आहेत. शरद पवारांनी महाराष्ट्रात पक्षाचं नेतृत्व अजित पवारांकडे देण्याची तयारी दर्शवली होती, पण सुप्रिया सुळेंच्या विरोधामुळे ते मागे हटले. पण त्याचसोबत भाजपशी असलेले संबंध चांगले राखण्याकडेही त्यांचा कल आहे. महायुती सरकारकडे प्रचंड मोठं संख्याबळ आहे. बहुमतासाठी 145चा आकडा गरजेचा असताना भाजपकडे स्वतःचे 132 आमदार आहेत. लहान पक्ष आणि काही अपक्षासह हा आकडा 138 पर्यंत जातो. शिंदेंनी टांगा पलटी करण्याचा प्रयत्न केल्यास तर अजित पवारांच्या 41 आमदारांचा पाठिंबा भाजपकडेच आहे. त्यामुळे राज्यातील सरकारला तरी कोणताही धोका नाही. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे आता केवळ 10 आमदार आहेत, पण त्यांच्याकडे असलेले खासदारांचं बळ भाजपसाठी महत्वाचं आहे. केंद्रात बहुमताचा आकडा 273 आहे. तिथे भाजपचे 240 खासदार आहेत. टीडीपीचे 16, जेडीयूचे 12 आणि शिंदे सेनेचे 7 अशा 25 खासदारासह केंद्रात एनडीएचा आकडा बहुमताच्या पुढे जातो. केंद्रात एनडीएकडे 293 खासदारांचं बळ आहे. या परिस्थितीत शिंदेंनी केंद्रात टांगापलटी करण्याचा प्रयत्न केल्यास शरद पवार उपयोगी ठरू शकतात. त्यांच्याकडे 8 खासदारांचं बळ आहे. त्यांच्या आधारे केंद्रातलं सरकार तरू शकतं. त्यामुळे आता भाजप सरकारला शिवसेना एकनाथ शिंदे सरकारची गरज राहिलेली नाही असं दिसत आहे आणि भाजप पक्ष हे सत्ता टिकवण्यासाठी शरद पवार यांच्याशी चांगले संबंध ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मंडळी, राज्यात घडणाऱ्या या नाट्यमय राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.